पंजाबचा किनू आणि राजस्थानी संत्रा फळांवर विदर्भीय संत्र भारी पडत आहे. किनू आणि राजस्थानी संत्रा फळे रंग आणि रूपाने दिसायला आकर्षक असली तरी चवीच्या आणि गोडीच्या बाबतीत देशभरातील ग्राहकांनी विदर्भीय फळांना पहिली पसंती दिली आहे.
राजस्थानात मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षीच्या मोसमात संत्र्याचे दुप्पट उत्पन्न आहे. पंजाबमध्येही संत्र्याचे उत्पन्न जास्त आहे. मध्य प्रदेशमध्ये यावर्षी निम्मे उत्पन्न आहे. महाराष्ट्रातील amravati, अकोला, नागपूरसह अहमदनगर जिल्ह्यात संत्र्याचे उत्पादन घेतले जाते. सध्या स्थितीत मृगबहाराच्या फळांचा हंगामा सुरू आहे. दहा जानेवारीपासून फळांची बाजार आवक सुरू झाली आहे. सुरुवातीला चांगल्या फळांचा भाव पन्नास हजार रुपये प्रति टन इतका होता. त्यानंतर बाजारात आवक वाढली गेली आणि भाव घसरू लागलेत. सरासरी भाव पंचवीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे आहे. पंजाबमध्ये व्यापारी शेतकऱ्यांकडनं केवळ दहा रुपये किलोप्रमाणे ठोक खरेदी करीत आहेत. त्या तुलनेत विदर्भीय संत्र्याला चांगले भाव आहे. सध्या मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला असून त्यामुळे भाव कमी झाले आहेत. आजपर्यंत केवळ पंचवीस टक्केच फळांची तोडणी झाली आहे. पंच्याहत्तर टक्के फळे अद्याप तोडणीच्या प्रतीक्षेत आहे. आगामी तेहतीस दिवसात या फळांची विक्री करण्याचे आव्हान शेतकऱ्यांपुढे आहे. महाशिवरात्रीनंतर चार ते पाच रुपये किलो जादा भाव मिळण्याची शक्यता आहे. तसेच आठवड्यात पंजाबच्या किनूची आवक कमी होण्याची शक्यता गृहीत धरून विदर्भीय संत्र्यांच्या भावात सुधारणा होईल, असे या व्यवसायातील तज्ज्ञांचे मत आहे.